Hi friends, welcome to our channel. आज आपण माझे आवडते पर्यटन स्थळ महाबळेश्वर या विषयावरती मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाबळेश्वर हे ठिकाण महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यातील एक थंड हवेचे ठिकाण व प्रेक्षणीय स्थळ असून येथे वर्षभर पर्यटक भेट देत असतात. ब्रिटिश काळापासून महाबळेश्वरला लाभलेले उत्कृष्ट गिरिस्थान हा लौकिक आजही कायम आहे. महाबळेश्वर हे सह्याद्रीच्या पर्वतरांगावर समुद्रसपाटीपासून सुमारे 4500 फूट उंचीवर वसलेले आहे. महाबळेश्वराला जुन्या मुंबई प्रांताची उन्हाळ्यातील राजधानी म्हणून संबोधले जात होते. येथील हिरवा निसर्ग, सुंदर बगीचे, उद्याने, श्वास रोखायला लावणारी दृश्ये इत्यादीमुळे पर्यटक मंत्रमुग्ध होतात. ब्रिटिशकालीन वैभवसंपन्न आणि मनमोहक वाडे, इमारती या आजही त्यावेळच्या ब्रिटिश राजवटीची ओळख करून देतात. मार्च ते जून या कालावधी महाबळेश्वरला भेट देण्यास योग्य आहे. महाबळेश्वरातील सर्वात प्रसिद्ध आर्थर सीट पॉईंट म्हणून ओळखले जाते. या पॉईंटच्या डावीकडे खोल दरीतून कोकणात जाणारी सावित्री नदी आहे, तर उजवीकडे घनदाट जंगले आहेत. यालाच ब्रह्मारण्य असेही म्हणतात. ही सर्व मनमोहक आणि आकर्षक दृश्ये इतर गोष्टींचा विसर पडायला भाग पडतात. हवामान जर स्वच्छ असेल तर या पॉईंटवरून रायगड किल्ला, तोरणा किल्ला स्पष्ट दिसतात. याच मार्गावर tiger spring, echo point, elephant point आहेत. महाबळेश्वर हे नाव भगवान महादेव महाबली यांच्या नावापासूनच प्राप्त झाले आहे. जुन्या महाबळेश्वरमध्ये महादेवाच आहेत. याला क्षेत्र महाबळेश्वर असेही म्हणतात. महाबळेश्वरपासून 5 किलोमीटर अंतरावर क्षेत्र महाबळेश्वर आहे. या ठिकाणी अनेक धार्मिक स्थळे आहेत. तसेच 13व्या शतकातील सर्वात जुने कृष्णाबाई मंदिर आहे. महाबळेश्वर त्याच्या स्ट्रॉबेरीसाठी जगप्रसिद्ध आहे. तसेच महाबळेश्वर हे शेत ताज्या स्ट्रॉबेरी आणि रासबेरी यांच्यासाठी प्रसिद्ध आहे. तसेच आपण जेली, मध, जाम आणि बरेच काही विकत घेऊ शकता. एखादा हातमाग, चामड्याच्या वस्तू, कोल्हापुरी पादत्राणे इत्यादी वस्तू टाऊन बाजारामधून खरेदी करू शकतो. आज आपण मराठी निबंध मला आवडते प्रेक्षणीय स्थळ महाबळेश्वर या विषयावरती मराठी निबंध लिहिलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.